Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
गावभाग पोलिसांची कारवाई, गुटख्याची वाहतूक करणाऱ्या तरुणास अटक, 1.75 लाखांचा मुद्देमाल जप्त. इचलकरंजीत विक्रीसाठी गुटख्याची वाहतूक करणाऱ्या वैभव राजू पवते, वय 24, राहणार आवळे गल्ली, इचलकरंजी याला गावभाग पोलिसांनी रंगेहात पकडले आहे. त्याच्याकडून 60,000 रुपयांचा पान मसाला आणि सुगंधी तंबाखू तसेच चारचाकी वाहन असा 1,80,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. महाराष्ट्रात गुटख्याच्या विक्रीस बंदी असतानाही हा प्रकार उघडकीस आला आहे. 31 डिसेंबर रोजी रात्री नदीवेस नाक्याजवळ पोलिसांनी वैभव पवते याला चौकशीसाठी थांबवले असता गाडीतून 9,000 रुपयांचा RMD पान मसाला, 24,960 रुपयांचा केसरयुक्त काळा पान मसाला, 7,448 रुपयांचा तंबाखू अशा विविध कंपन्यांचे पान मसाले आणि तंबाखू हस्तगत करण्यात आले आहेत. या प्रकरणी संदीप पाटील यांच्या फिर्यादीनुसार पवते याच्या विरोधात गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला 3 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.